घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
नारायण राणे साहेब, तुमच्या मुलावर टीका केल्यावर ती टीका तुम्हाला झोंबली आणि ती एका वयस्कर नेत्याने केली होती. खरं तर तुम्ही निवडून आलात, तुमचे चिरंजीव निवडून आले याबद्दल दुमत नाही, परंतु ते निवडून येताना किती पक्ष बदललेत हे पण आपण वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे होती. आणि ज्या ज्या पक्षात आपण आहात त्या त्या पक्षाच्या विरोधात कशी टीका तुमच्या चिरंजीवाने केली आहे. ज्या सोनिया गांधींनी तुम्हाला मंत्री केलं, त्या सोनिया गांधींनी तुमच्या मुलाला खासदार केलं, त्यांच्यावर तुमचा मुलगा कशी टीका करतो, त्यांचं वयाचं भान आहे का? ज्या बाळासाहेबांनी तुम्हाला सर्वांना घडवलं त्या बाळासाहेबांवर तुमचे दुसरे चिरंजीव कशी टीका करत होते? उद्धव साहेब आणि राजसाहेबांवर तुमचे चिरंजीव कशी टीका करतायत? जेव्हा तुम्ही काँग्रेसमध्ये होता तेव्हा फडणवीसांवर, देवेंद्र फडणवीसांसारख्या वरिष्ठ नेत्यावर तुम्ही कशी टीका करत होता तुमचे चिरंजीव? त्यावेळी तुम्हाला तुमच्या चिरंजीवांची वाचाल प्रबलता दिसली नाही काय? आणि त्यामुळे आपल्यावर पण टीका केली तर त्यांना मारहाणीपर्यंत धमकी द्यायची आणि आपल्या चिरंजीवाने ज्येष्ठ लोकांवर तक्रार केली तर त्याला आपल्याला लोकमत आहे म्हणून सांगायचं, आपण निवडून आलो म्हणून सांगायचं, हे काय बरोबर नाही. आणि त्यामुळे खरं तर आपण लोकप्रतिनिधी आहात आणि त्यामुळे आपण अशी मारामारीची सारखी ज्या ज्या प्रमोद महाजनांनी शिवसेना भाजप युती घडवण्यासाठी मोठं काम केलं आणि ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये आता आपण आहात ती महाराष्ट्रात घडवण्याचं काम खरं तर प्रमोद महाजनांनी केलं, ते जाऊन दे, पण प्रमोद महाजनांचे चिरंजीव बंधू म्हणून आज महाजनाकडे पद असेल पद नसेल, ते निवडून आले नसतील, परंतु प्रमोद महाजनांचे ते ज्येष्ठ बंधू आहेत, एवढं भान ठेवून तरी तुम्ही केलं असतं तर ती तुमची वैचारिक प्रबलता राहिली असती.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.